Bhavana Bhoir madam, Nisha Narvekar madam, Pooja Amgaonkar madam यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते महिला पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. रमा पंडित, अल्पना समंता, कविता पोरके पोरेल.
चंदन भाई बोलो ना, किधर है?
यानंतर एक विशेष सन्मान सत्कार ज्यांचा आज वाढदिवस आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे डॉक्टर राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे. सन्माननीय दोन्ही आमदार साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान आपण या ठिकाणी प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने करावा. मी विनंती करतो कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक साहेब तसेच आमदार रवींद्र फाटक साहेब यांना की आपण मीरा भाईंदर महानगरपालिकेचे डॉक्टर राठोड साहेब यांचा या ठिकाणी वाढदिवस या निमित्त आपण या ठिकाणी त्यांचं अभिषेक चिंतन या ठिकाणी करावं. सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांचा आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांना विनंती करतो या ठिकाणी समोरील बाजूस या ठिकाणी स्थान बनवायचे. यानंतर आजचे कार्यक्रमाचे सचिन दास यांचा आम्ही या ठिकाणी यथोचित सन्मान करीत आहोत. प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने सन्माननीय कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांना विनंती करतो आपण या ठिकाणी मानाची शाल व देवीची प्रतिमा देऊन या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा असं मी विनंती करतो. धन्यवाद. उपस्थित सर्व मान्यवरांचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रम या ठिकाणी सुरू ठेवतोय. सर्वांचा मनपूर्वक आभार, धन्यवाद.
वो बंगाली में क्या बोलते हैं, आमी तुम्हाके भालोबाशा, ऐसा कुछ बोलते हैं ना, तो ऐसा बोलने का.
एक बार जोरदार तालियां होनी चाहिए आप लोगों की.
त्यांचा पुऱ्या टीमचं मनापासून कौतुक. आणि प्रताप शेठ या माध्यमातून या विभागामध्ये आमदारकीच्या माध्यमातून नवरात्र उत्सव असू नये, दहीहंडी उत्सव असू नये, चैत्र नवरात्र, मोठी नवरात्र, सगळ्या सण आणि फेस्टिवल एवढे मोठमोठे कार्यक्रम इथे मीरा भाईंदरमध्ये होत असतात, तसे ठाणे शहरामध्ये पण होत असतात. आणि हे करत असताना या टीमचं त्यांच्या माध्यमातून जे कार्यक्रम करतायत आपल्याला त्याचा चांगला भोग घेता येतो आहे. त्या माध्यमातून आपण सर्वांनी त्याचा एन्जॉय करावा. आणि चैत्र नवरात्र निमित्त सर्व या भाविकांचं मनापासून अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपण सन्मान करत आहोत अल्पा समंता बंगाली समाजाचे सर्व पदाधिकारी रमा पंडित, कविता पोरके, त्याचबरोबर विश्वजित मुल्ला, सर्वांनी एकत्रित फटाफट या ठिकाणी यायचंय. पाहुण्यांना अजूनही बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवायची आहे. वेळ फार कमी आहे, आचारसंहितेचं बंधन आहे. विश्वजित मुल्ला, संजीव पतेश्वर, समरजित वल्लभ प्रतिहार, त्याचबरोबर गोपाकुश कोले, ममोणी करमारकर, तसेच प्रदीप हाजरा यांना देखील विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. यानंतर सर्व महिला पदाधिकारी तसेच प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत आमदार रवींद्र फाटक साहेब यांचं आपण या ठिकाणी आयोजकांच्या वतीने यथोचित सन्मान करीत आहोत. सन्माननीय कार्यसम्राट आमदार प्रतापजी सरनाईक साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मानाची शाल आणि आपल्या या भव्य दिव्य देवीच्या प्रतिमेच्या या ठिकाणी त्यांना शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे. त्याचबरोबर सन्माननीय प्रतीक शेळके उद्योजक आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करू इच्छितो. सन्माननीय महेशजी शिंदे आणि अमितजी मोरे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्योजक प्रतीक शेळके यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान आपल्या प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी करावा. अजूनही बराच कार्यक्रम यानंतर शिवसेना प्रभाग क्रमांक 3 कल्पना सामंत मॅडम यांना विनंती करतो, समंता मॅडम यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय, आपला देखील या ठिकाणी सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर रमा पंडित, कविता पोरके, त्याचबरोबर विश्वजीत मुल्ला अध्यक्ष आहेत नवजागरण बंगाली मंडळाचे पदाधिकारी संजीव पतेघर, तसेच समरजीत वल्लभ, त्यानंतर गोपा कुश कोलवे, ममोणी करमारकर यांना विनंती करतो आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. तत्पूर्वी मी विनंती करतो की सन्मान्य आमदार आजचे प्रमुख पाहुणे रवींद्र फाटक साहेब यांना की आपण या ठिकाणी दोन शब्द मनोगत म्हणून आपल्या या ठिकाणी रंगमंचावर आपण संबोधित करावे.
चैत्र नवरात्र निमित्त सातवा दिन आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आमदार प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली हे चैत्र नवरात्र होते. मला वाटतं दरवर्षीप्रमाणे आम्हाला निमंत्रण असतंच. मी प्रमुख पाहुणा विना काही नाही, मित्र म्हणून, आणि आमचे मित्र आहेत आणि दरवर्षी मी या मंडळाला भेट देत असतो. त्या निमित्ताने या मंडळाला भेट देण्यासाठी आलो. खरोखर इथलं वातावरण बघून मला आनंद झाला. प्रताप सेठना सांगितलं, एवढं सुंदर मैदान आहे आणि वातावरण एवढं सुंदरमध्ये एवढी जनता आपली बसली आणि आज बंगाली लोकांचा कार्यक्रम आहे. प्रत्येक दिवस मला वाटतं एका एका समाजाला कार्यक्रम दिला.